दिव्यांग अंध मुलांचा मॅरेथॉन होतोय आणि याचे सर्व साक्षीदार आणि याचे सर्व भागीदारी म्हणजे आमचे सर्व सांगलीकर आहेत, याचा सार्थ अभिमान आहे. सांगलीमध्ये प्रथमच दिव्यांग अंध मुलांची महाराष्ट्रातली नव्हे तर मला वाटतं देशात म्हटलं तर वावगं ठरणार नाही, काही राज्यामध्ये झाले असतील ते अपवादात्मक असेल, मात्र महाराष्ट्रातली पहिली अंध मुलांची मॅरेथॉन ही आपल्या सांगलीमध्ये होती. हे आपल्या सांगलीकरांचं खरं तर भाग्य आहे. तिथून अजून एक सांस्कृतिक वारसा, कलेचा वारसा आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे सर्वच क्षेत्रामध्ये आपलं सांगली हे पुढं आहे आणि तिथे दिव्यांग मुलं मागे राहतील कशी आणि याचाच वारसा जपण्यासाठी आमचे विजयदादा खेत्री यांनी पुढाकार घेतला आणि खऱ्या अर्थाने या दिव्यांग मुलांचे डोळे म्हणून ते तत्परतेने आज आमच्यासोबत राहिले. त्याबद्दल आम्ही सर्व आमच्या बांधवांच्या वतीने त्यांचं जोरदार टाळीने स्वागत करून त्यांना धन्यवाद देतो. खरं तर विविधतेतून एकता काय असते आणि समाजाप्रती आपलं देणं काय असतं याचं एक जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे मेहबूब भाई. खरं तर इथे आमचे प्रशांत माने सर आहेत. सुरुवातीला आम्ही मिरज ते पंढरपूर महाराष्ट्रातली ती सुद्धा पहिली पायी दिंडी घेऊन गेलो होतो आणि एक ओझरता प्रश्न माझ्या मनामध्ये आला की मिरज ते पंढरपूर पायी दिंडीला मेहबूब सर आम्ही जो प्रस्ताव घेऊन त्यांच्या पुढे चाललेलो आहे, दिंडीसाठी आम्हाला सहकार्य करा, तो मला खरंच मनातून असं वाटलं तर योग्य आहे का अयोग्य आहे, मी योग्य व्यक्तींकडे चाललोय का? सर म्हटले नक्की काय अडचण आहे तुम्हाला, कशाची अडचण आहे, आणि कुठलाही क्षणाचा विलंब न करता तुम्हाला काय पाहिजे ते म्हणून त्यांनी माझ्याकडे ती रक्कम दिली. भविष्यामध्ये कुठेही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मुलांना ती खर्च करा. आणि इतका निखळ विश्वास प्रशांत सरांवरती मेहबूब भाईंचा आहे. हॉटेल रेहमतुल्लाचं नेहमीच सहकार्य आणि सपोर्ट राहतं. आपण मागच्या वेळेस सुद्धा दिव्यांग मुलांचा एक थिएटर शो ठेवला होता इथे, ओल्ड is gold जुना, आणि त्यावेळेस सुद्धा ते आवर्जून या कार्यक्रमासाठी आले होते आणि सर्व कलाकारांना दाद दिली. आजच्या रात्रीच्या भोजनाची मेजवानी, मेजवानीच म्हणायला पाहिजे खरं तर ती, कारण आखाड पार्टीसारखं आज नियोजन त्यांनी केलेलं आहे आपल्या सर्वांसाठी. आणि आपण पाहतो की इतर ठिकाणी बाबा अंध मुलांना एखादं जेवण द्यायचंय म्हटल्यानंतर ठीक आहे शिराभात किंवा काहीतरी आपण देऊ, काहीतरी करू, आपल्याला काहीतरी द्यायचंय, मात्र असा कुठलाही विचार न करता मला त्यांनी सांगितलं की मुलांना काय खायचंय बाबा, व्हेज खायचंय का नॉनव्हेज खायचंय? म्हटलं अरे असं कोणी विचारलं नाही मला व्हेज खायचंय का नॉनव्हेज खायचंय. म्हटलं काय सर तुम्हाला जसं वाटेल तसं. त्यांनी कोणताही विलंब नाही केला, मुलांना आपण नॉनव्हेजच द्यायचं असं म्हटलं. मग त्यातले आमचे काही शहाणेच्या दहा जण होते, आम्हाला व्हेज खायचंय म्हटले. म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही. त्यांना परत फोन केला मी की आपल्याला व्हेज जेवण पाहिजे. व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन्ही जेवण तिने त्यांनी दिलेलं आहे. हॉटेल रेहमतुल्ला नेहमी नेहमी दिव्यांगांच्या बाबतीमध्ये अतिशय सक्षमपणे आणि तितक्या बारकाईने आपली गरज काय आहे त्या गोष्टी लक्षात ठेवून ते हॉटेल नेहमी सहकार्य करतं. बाकी विजय सरांचे सर्व मित्रमंडळी, पत्रकार आणि विविध क्षेत्रातून मला वाटतं इनरव्हील क्लब असेल, स्वामी विवेकानंद हॉस्पिटल असेल, त्याचबरोबर आपलं रेड स्वस्तिक जे आहे, सह्याद्री प्रतिष्ठान आहे, या सर्व मंडळींनी एका बॅनरखाली म्हणजे आम्ही सांगलीकर या बॅनरखाली एकत्रित येऊन ही मॅरेथॉन यशस्वी करण्याचा एक वसा घेतलेला आहे आणि ती निश्चितपणाने यशस्वी होईल यात काही शंका नाहीये. जवळपास सर या मॅरेथॉनमध्ये ब्याऐंशी दिव्यांग अंध मित्र आज सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने ही मॅरेथॉन आपण यशस्वी करणार आहोत आणि याचे साक्षीदार म्हणून आपण सर्व सांगलीकर उद्या साडेसहा वाजता भेटू. दिलेली मदत आम्हा सर्व मुलांसाठी तुम्ही जे वेळोवेळी सहकार्य करता त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो आणि उद्याच्या कार्यक्रमाचा आपणा सर्वांना इन्व्हिटेशन देतो. नमस्कार.
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार। हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना। सपनों का अधिकार असल अधिकार है अपना। तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है। ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
इथं येण्याबद्दलचाच सत्कार करायचा आहे. आपण शर्यत म्हणतोय, शर्यत दौड ही काही नाही, ती सगळे लोक आपल्याला प्रेरणा ठरतील म्हणून शहरासमोरनं फक्त आपण त्यांना नेऊन परत आणतोय.
पासून धन्यवाद. मॅरेथॉनमध्ये असिस्टंट किंवा गाईडकडे दिलेले जे बेल्ट आहेत त्यांनी कृपया सबमिट करायचे तिथे. सुंदर आणि प्रेरणादायी सकाळची अनुभूती घेण्यासाठी उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष, भारतीय जनता पक्ष, एमटीडीके इंग्लिश मीडियमच्या प्रिन्सिपल माननीय संगीता पाटील मॅडम, एमटीडीके पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल माननीय करुणा माने मॅडम, माननीय विद्या बेटगिरी madam, Inner Wheel club of Sangli, माननीय अर्चना वाळवेकर मॅडम, तसेच या कार्यक्रमासाठी.
डाव्या हाताला दृष्टीहीन व्यक्तीला घ्या.
बेल्ट बेल्टची बॅग कोणाकडे आहे? आहे आहे. कोणाला कल्पना असेल तर द्या.
भेट झालेल्या सर्वांचंच मनपूर्वक मनापासून स्वागत आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये आपण हा निकाल इथं जाहीर करत आहोत. सर्वांना विनंती करते की जे अजूनही बाहेर थांबलेत संकुलाच्या, त्यांनी आत यायचंय. आजच्या या कार्यक्रमासाठी निंगे मॅडम यांनी स्पॉन्सर केलेला आणि उत्तेजनार्थ म्हणून आपण आदित्य जावीर याला हे बक्षीस देतोय. आदित्य, स्टेजवरती यायचंय.
कुठे आहेत तिनिंगे मॅडम? तिनिंगे मॅडम या.
खरंच देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आदित्य जावीर, जत फर्ग्युसन कॉलेज पुण्याचा विद्यार्थी.
प्रवीण आहे, हा बेळगावहून आलेला आहे, एम ए करतोय. मी प्रत्येक ठिकाणी विचारतो, अरे बाळ तू काय होणार आहेस? इंजिनियर, डॉक्टर, त्यानंतर मग कोण आता वैमानिक पायलट दोन तीन दिवसापासून नाही सांगत आहेत, पण नाही तर मग ते पायलट सांगतात. अशा सगळ्या गोष्टी नवीन नवीन सांगत असतात, पण कधीही मला कोणी भेटत नाही. हा जो भारत घडवतोय तो घडवतो खरं तर शिक्षक लोक घडवतात, आणि शिक्षक व्हायचंय म्हणून कुणीच सांगत नाही कधी. तर मला त्यांनी सांगितलंय प्रवीणनी की मी शिक्षक होणार आहे. होणार आहेस ना?
माझं नाव प्रवीण, बेळगाववरून आलेलो. आता के एस ओ यू युनिव्हर्सिटीमध्ये एम ए कर पुढच्या.
चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणे नसते आणि उंच भरारी घेणाऱ्याला आकाशाचे भान नसते, उंच भरारी घेणाऱ्याला आकाशाचे भान नसते. मित्र हो, आज या मॅरेथॉनच्या पहिल्या मॅरेथॉनच्या आपण सर्वजण साक्षीदार आहोत.